नमस्कार विद्यार्थ्यांनो, इयत्ता 9वी इतिहासचा 7वा धडा विज्ञान व तंत्रज्ञान याचा स्वाध्याय आपण आज सोडणार आहोत. जर तुम्ही नवीन असाल चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. माझं नाव आहे सपना आणि मी पुणे जिल्ह्यातनं आहे. तुम्ही कोणत्या भागातनं व्हिडिओ बघताय किंवा तुम्हाला कोणत्या विषयाचा किंवा धड्याचा व्हिडिओ हवा असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. प्रश्न पहिला आहे, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. 1. अणुऊर्जा आयोगाचे पहिले अध्यक्ष म्हणून यांची नेमणूक झाली. Doctor Homi Bhabha, doctor Homi Sethna, doctor APJ Abdul Kalam, doctor Raja Ramanna. त्याचे योग्य उत्तर आहे डॉक्टर होमी भाभा. 2. इस्रोने पूर्णतः भारतात तयार केलेला हा पहिला दूरसंचार उपग्रह होय. यामध्ये आर्यभट्ट, इन्सॅट 1B, Rohini 75, Apple. त्याचे योग्य उत्तर आहे इस्रोने पूर्णतः भारतात तयार केलेला ॲपल हा पहिला दूरसंचार उपग्रह होय. ब. पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखा व लिहा. पृथ्वी जमिनीवरून जमिनीवर मारा करणारे क्षेपणास्त्र, अग्नी जमिनीवरून पाण्याखाली मारा करणारे क्षेपणास्त्र, आकाश जमिनीवरून आकाशात मारा करणारे क्षेपणास्त्र व नाग शत्रूचे रणगाडे नष्ट करणारे क्षेपणास्त्र. याचे योग्य उत्तर आहे अग्नी, जे जमिनीवरून जमिनीवर मारा करणारे क्षेपणास्त्र आहे. प्रश्न दुसरा, दिलेल्या सूचनेप्रमाणे कृती करायची आहे. भारताच्या विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्रातील प्रगतीची कालरेषा दशकानुसार तयार करायची आहे. तिथे उत्तर आहे 1961 भारताच्या पहिल्या अग्निबाणाचे यशस्वी प्रक्षेपण, 1974 पहिली यशस्वी अणुचाचणी, 1975 आर्यभट्ट या पहिल्या उपग्रहाचे यशस्वी प्रक्षेपण, 1981 भास्कर 2 या उपग्रहाचे यशस्वी प्रक्षेपण, 1984 रेल्वेची संगणीकृत आरक्षण व्यवस्था सुरू करण्यात आली आणि 2000 दूरसंचार विभागातील पुनर्रचना. पुढचा प्रश्न आहे ब, टिपा लिहा. 1. अवकाश संशोधन. उत्तर द्या. इथे केरळ राज्यातील धुंबा येथील धुंबा इक्विटोरियल लॉन्च सेंटरवरून Indian National Committee for Space Research या संस्थेने भारताच्या पहिल्या संशोधक अग्निबाणाचे 1961 मध्ये यशस्वी प्रक्षेपण केले. 2. 1969 मध्ये थंबा येथे स्वदेशी बनावटीच्या रोहिणी 75 अग्निबाणाचे यशस्वी प्रक्षेपण केले गेले. 3. यशामुळे अंतरिक्षात सोडण्यायोग्य उपग्रहांची संरचना व निर्मिती देशात होऊ शकते हे सिद्ध झाले. 4. भूकेंद्राकडून उपग्रहाकडे संदेश पाठवणे, उपग्रहाकडून आलेल्या संदेशाचे भूकेंद्रावर ग्रहण करणे हे तंत्रज्ञान विकसित करण्यासाठी व उपग्रहाच्या कार्यशैलीचे मूल्यमापन करण्यासाठी उच्च तंत्रज्ञान अवगत होऊ शकते असा आत्मविश्वास भारतीय शास्त्रज्ञांना आला.
टेलेक्स सेवा. उत्तर, देशाच्या एका भागातून दुसऱ्या भागात जलद गतीने टंकमुद्रित स्वरूपात संदेशाचे वहन करणारी टेलेक्स सेवा 1963मध्ये केंद्रीय दळणवळण खात्याने सुरू केली. 2. 1969मध्ये देवनागरी लिपीतून टेलेक्स सेवा प्रथमच दिल्लीत सुरू झाली. पुढे तिचा विस्तार भारतभर झाला. 3. या सेवेचा उपयोग सर्वच क्षेत्रात सुरू झाला. 1990 नंतर इंटरनेटच्या उदयानंतर या सेवेचे महत्त्व संपुष्टात आले. 1. पोखरण अणुचाचणी. उत्तर, शांतता व स्वयंपूर्णतेसाठी अणुऊर्जेचा उपयोग या धोरणास अनुसरून भारताने 18 मे 1974 रोजी राजस्थानमधील पोखरण येथे पहिली अणुचाचणी यशस्वी केली. 2. प्रधानमंत्री इंदिरा गांधी यांनी अणुस्फोट चाचणीचा निर्णय घेतला. त्यासाठी मानवी वस्तीपासून दूर व भूगर्भात पाण्याचा साठा जवळपास नाही अशा निकषांवर राजस्थानमधील पोखरण भागाची निवड करण्यात आली. 3. अणुऊर्जा आयोगाचे अध्यक्ष डॉक्टर होमी सेठना व भाभा आण्विक संशोधन केंद्राचे संचालक डॉक्टर राजा रामण्णा यांचा या चाचणीत महत्त्वाचा वाटा होता. 4. पोखरण येथे 1974मध्ये भारताने पहिली अणुचाचणी केली आणि 11 मे 1998 रोजी दुसरा अणुस्फोट चाचणी केली. 2. भास्कर 1 हा उपग्रह. उत्तर, भास्कर 1 हा उपग्रह पुढील क्षेत्रासाठी उपयोगी आहे. 1. देशातील पाण्याचे साठे, खनिजांचे साठे, हवामान यांचा अंदाज घेऊन देशाच्या विकासासाठी दूरसंवेदन तंत्र उपयोगी पडणारे होते. 2. या तंत्राच्या मदतीने भूगर्भविषयक, पर्यावरणविषयक, जंगलविषयक काढलेली छायाचित्रे महत्त्वाची होती. 3. या उपग्रहाद्वारे मिळालेल्या माहितीचा उपयोग समुद्रविज्ञान, ओशनोग्राफीमध्ये झाला. प्रश्न तिसरा आहे, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. 1. पंडित नेहरूंनी अणुऊर्जा आयोगाची स्थापना केली. याचं कारण आहे अणुऊर्जेपासून वीज निर्मिती, अन्नधान्य उत्पादन वाढवणे व ते टिकवणे यासाठीचे प्रगत तंत्रज्ञान उभारणे, नॅनो टेक्नॉलॉजी विकसित करणे अशी अणुऊर्जा आयोगाची उद्दिष्ट होती. 2. भारताचे प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू यांना वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवून राष्ट्राची प्रगती साधायची होती, म्हणून पंडित नेहरूंनी अणुऊर्जा आयोगाची स्थापना केली. 2. भारताने अणुचाचणी घेण्याचा निर्णय घेतला. कारण भारताने शांतता व स्वयंपूर्णतेसाठी अणुऊर्जेचा उपयोग या धोरणास अनुसरून भारताने 18 मे 1974 रोजी राजस्थानमधील पोखरण येथे अणुचाचणी यशस्वी केली. 2. चीनची अण्वस्त्र सज्ज आणि पाकिस्तानची चीनच्या मदतीने अण्वस्त्र सज्ज होण्यास चाललेली धडपड सुरू होती, त्यामुळे भारताने अणुचाचणी घेण्याचा निर्णय घेतला. 3. अमेरिकेने भारतावर आर्थिक निर्बंध लादले. याचं कारण आहे 1974मध्ये भारताने पोखरणमध्ये पहिली अणुचाचणी केल्यावर अमेरिकेने अंतराळ संशोधन, संदेश यंत्रणा व क्षेपणास्त्र विकास अशा संरक्षण विषयाशी संबंधित तंत्रज्ञान भारताला देण्याचा नकार दिला. त्यामुळे अमेरिकेवर विसंबून न राहता स्वबळावर क्षेपणास्त्र विकासाचा कार्यक्रम आखण्याचे धोरण भारताने स्वीकारले.
2. त्यानंतर 11 मे 1998 रोजी भारताने अण्वस्त्र सज्जता सिद्ध करण्यासाठी पोखरण येथे दुसरी अणुस्फोट चाचणी केली. या दिवशी 3 अणुचाचण्या घेण्यात आल्या. त्यात एक हायड्रोजन बॉम्बची होती. प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी यांनी भारताकडून अण्वस्त्राचा प्रथम वापर केला जाणार नाही अशी ग्वाही दिली, परंतु अशा चाचण्या घेण्यास अमेरिकेचा विरोध होता, म्हणून अमेरिकेने भारतावर तात्काळ आर्थिक निर्बंध लादले. प्रश्न चौथा आहे, पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा.
आमचे व्हिडिओ आवडत असतील तर हा QR code वापरून आम्हाला नक्की आर्थिक मदत करा, जेणेकरून आम्हाला आमचे काम करायला प्रोत्साहन मिळेल.
तुमच्या वापरात असणाऱ्या कोणकोणत्या सुविधांमध्ये उपग्रह तंत्रज्ञानाचा प्रभाव पडलेला आढळतो? याचं उत्तर आहे, आमच्या वापरात असणाऱ्या मोबाईल, TV, संगणक, इंटरनेट, रेडिओ या सुविधांमध्ये उपग्रह तंत्रज्ञानाचा प्रभाव पडलेला आढळतो. या माध्यमांमध्ये उपग्रह तंत्रज्ञानाचा वापर केलेला असल्याने मला दूरवरच्या व्यक्तीला पाहता येते, बोलता येते, ईमेल किंवा फोटो पाठवता येतात, हवामानाचा अंदाज घेता येतो, वर्तमानपत्रातील बातम्या इत्यादी सर्व सुविधांसाठी उपग्रह तंत्रज्ञानाचा प्रभाव पडलेला आढळतो. दुसरा प्रश्न आहे, डॉक्टर APJ Abdul Kalam यांना मिसाईल मॅन असे का संबोधले आहे? याचं उत्तर आहे, 1. भारत सरकारच्या संरक्षण विभागांतर्गत 1958 साली संरक्षण संशोधन आणि विकास संस्था म्हणजेच DRDO स्थापन झाली. 2. संरक्षणाची साधने, उपकरणे आणि शस्त्रास्त्रे या बाबतीत देशाला स्वावलंबी बनवणे हा या संस्थेचा उद्देश होता. 3. 1983 नंतर डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या नेतृत्वाखाली या संस्थेने अनेक क्षेपणास्त्रे विकसित केले. 4. क्षेपणास्त्र निर्मिती डॉक्टर कलाम यांनी मोठे योगदान दिले आहे, म्हणून डॉक्टर कलाम यांना क्षेपणास्त्र कार्यक्रमाचे जनक तसेच मिसाईल मॅन असे संबोधले जाते. प्रश्न तिसरा आहे, संगणीकृत रेल्वे आरक्षण कसे करता येते? याचं उत्तर आहे, संगणीकृत रेल्वे आरक्षण करण्यासाठी संगणीकृत प्रवास आरक्षण प्रणाली केंद्रावर आणि www.irctc.co.in वेबसाईटवर जाऊन तिकीट आरक्षित केल्या जाऊ शकते. प्रवासी सामान्य किंवा अनारक्षित तिकीट संगणीकृत अनारक्षित तिकीट प्रणाली केंद्रावर खरेदी करू शकतात. तसेच रेल्वे स्टेशनवर लावलेल्या स्वयंचलित तिकीट वेंडिंग मशीनद्वारे तिकीट प्राप्त केले जाऊ शकते. तिकीट बुकिंगमध्ये 19 वेगळे कोटे उपलब्ध आहेत. महिला प्रवाशांना आरामात तिकीट बुकिंग करण्यासाठी कमी वयाच्या मुलांना तसेच अपंग व्यक्तींना विशेष कोटा उपलब्ध आहे. सर्व माहिती भरल्यानंतर unique PID code PNR passenger name record generate होतो. त्याचा वापर करून रेल्वेची सद्य बुकिंग स्थिती समजते. ट्रेन वेटिंग लिस्टमध्ये असेल तर तिकीट बुक करायचे की नाही हे समजण्यास मदत होते.
तिकीट रद्द करायचं असेल तर थोड्या नुकसानासह रद्द करता येते. पेमेंट UPI wallets, Paytm किंवा फोनपे, गुगल पे इत्यादीद्वारा करता येते. 24 तासाच्या आत तिकीट बुक करायचे असेल तर तात्काळ बुकिंग सेवा उपलब्ध असते, पण ही तिकीटे एकदा कन्फर्म केली तर परत रद्द करता येत नाहीत. रेल्वे प्रवासादरम्यान कोणतेही एक अधिकृत ओळखपत्र जवळ असणे आवश्यक असते. प्रश्न चौथा आहे, कोकण रेल्वेची वैशिष्ट्ये कोणती आहेत? याचं उत्तर आहे, कोकण रेल्वेची वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे आहेत. 1, 1998मध्ये कोकण रेल्वे सुरू झाली. 2, सुमारे 760 किलोमीटर लांबीच्या गोवा, कर्नाटक, केरळ, महाराष्ट्र या 4 राज्यात पसरलेल्या कोकण रेल्वे मार्गावर तंत्रज्ञानाचे अनेक विक्रम आहेत. 3, या मार्गावर एकूण 12 बोगदे आहेत. या मार्गावरील कारबुडे येथील 6.5 किलोमीटर लांबीचा बोगदा सर्वात मोठा बोगदा आहे. 4, येथे 179 मोठे आणि 1819 छोटे पूल या मार्गावर आहे. यापैकी होनारजवळील शरावती नदीवरील 265.8 मीटर लांबीचा पूल सर्वात मोठा आहे. 5, रत्नागिरीजवळील पनवल नदीवर 64 मीटर उंचीचा पूल सर्वात उंच पूल आहे. दरडी कोसळणाऱ्या मार्गावर इंजिनांमध्ये सेन्सर्स बसवण्यात आले आहेत. आता या पाठाचा उपक्रम आहे की आंतरजालाच्या मदतीने थुंबा इक्वेटोरियल लॉन्च सेंटरची माहिती मिळवायची आहे. त्याची माहिती घ्या. भारताच्या अंतराळ कार्यक्रमाचे संस्थापक विक्रम साराभाई यांनी 1960च्या दशकात प्रथम रॉकेट प्रक्षेपण केंद्राची कल्पना सुचवली. पहिले रॉकेट नायके अपाचे ध्वनी देणारे रॉकेट 21 नोव्हेंबर 1963 रोजी Thumba Equatorial Rocket Launching Station म्हणजेच TERLS वरून प्रक्षेपित करण्यात आले, जे 1962मध्ये तयार करण्यात आले होते. TERLS कालांतराने वातावरणीय आणि अवकाश संशोधनासाठी एक महत्त्वपूर्ण केंद्र म्हणून विकसित झाले. 2002मध्ये थुंबा इक्वेटोरियल लॉन्च सेंटर म्हणजेच TELC असे नामकरण केल्यानंतर या सुविधेने असंख्य रॉकेट आणि उपग्रहांचे प्रक्षेपण स्थळ म्हणून काम केले आहे. तिरुअनंतपुरम शहराच्या उत्तरेस सुमारे 20 किलोमीटर अंतरावर अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर जिथे तुम्हाला TELC मिळेल ते स्थान निवडले गेले, कारण ते विषुववृत्ताच्या जवळ आहे, जे रॉकेट्सना पृथ्वीच्या परिभ्रमणाचा वापर करून कमी इंधनासह दूर प्रवास करण्यास सक्षम करते. लॉन्च पॅड, रॉकेट असेंब्ली सुविधा, नियंत्रण केंद्र आणि अनेक सपोर्ट सुविधा या प्रक्षेपण संकुलात बनतात. प्रक्षेपण पॅडचा भाग असलेल्या लॉन्च टॉवरचा वापर करून प्रक्षेपणासाठी आवश्यक असलेल्या उभ्या स्थितीत रॉकेट हलवले जाते. प्रक्षेपण करण्यापूर्वी रॉकेटचे बांधकाम आणि रॉकेट असेंब्ली इमारतीमध्ये चाचणी केली जाते. प्रक्षेपण नियंत्रणात केंद्रात पहिले पाहिले जाते आणि व्यवस्थापित केले जाते. दुसरा प्रश्न आहे, तुमच्या जवळच्या आकाशवाणी केंद्राला, दूरचित्रवाणी केंद्राला भेट द्या, माहिती मिळवा. तुमच्यापैकी कोणी भेट दिली आहे का? दिली असेल तर कोणत्या भागात दिली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
आणि आमचे व्हिडिओ आवडत असतील तर या बाजूला दिलेला QR code वापरून आम्हाला आर्थिक मदत करा, जेणेकरून आम्हाला आमचे काम अथकपणे करण्यास प्रोत्साहन मिळेल.